राज्यामध्ये सध्या उष्णतेचा कडाका वाढू लागलेला आहे आणि त्यामुळे साहजिकच पर्यटकांची पावलं ही हिल स्टेशनकडे जातात. मात्र आता राज्यातील हिल स्टेशनची वाटचाल हीट स्टेशनकडे झाली आहे. हिल स्टेशनच्या कमाल तापमानात मोठी वाढ झाली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्याचा हिल स्टेशनला फटका बसलाय. लोणावळ्यामध्ये 38 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे, तर माथेरानमध्ये पारा 34 अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. राज्यातील थंड हवेची ठिकाणं म्हटलं की महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, चिखलदरा अशा हिल स्टेशनकडे आपली पावलं वळतात. मात्र थंड वातावरणासाठी प्रसिद्ध असलेली ही स्थळं आता उकाड्यानं हैराण झालेली आहेत तिथले नागरिक, कारण एप्रिलच्या दुसऱ्याच आठवड्यामध्ये इथला पारा वाढू लागलाय. लोणावळ्याचं सोमवारी 38 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं, तर इगतपुरी तोरणमाळ इथे 39 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. राज्यामध्ये आपण पाहतोय थंड हवेची जी ठिकाणं आहेत जिथे मोठ्या संख्येनं पर्यटक उष्णतेच्या या कारणां, तर तापमान वाढीची नेमकी कारणं काय ती सुद्धा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय. जागतिक तापमान वाढ आणि उत्तरेकडून येणारे उष्ण वारे, त्याचबरोबर जमिनीचं तापमान वाढत असल्याचा सुद्धा त्यावर परिणाम होतोय. काँक्रिटीकरण आणि बांधकामांमधील वाढ हे सुद्धा यामधलं एक प्रमुख कारण आहे. हिल स्टेशनवरील वाढलेली वाहनांची संख्या सुद्धा यामागचं कारण आहे. तर आता आपण पाहतोय महाबळेश्वरमध्ये 33 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. माथेरानमध्ये 34, पाचगणीमध्ये 34, लोणावळ्यामध्ये 38 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. तोरणमाळ 39, इगतपुरी 39. तर ही हिल स्टेशन्स आहेत, थंड हवेची स्थळं आहेत, ती मात्र आता उकाड्यानं हैराण झालेली आहेत. आंबोली 35.